विधानसभेचं मतदान पार पडलं आणि अहमदनगरच्या 12 विधानसभा मतदारसंघामधील कौल काय आहे तो आपण आपल्या अहमदनगरच्या ज्येष्ठ पत्रकारांकडून जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर काही पत्रकार आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकंदरीत काय सांगतात, 12 मतदारसंघामध्ये कशी घडामोड घडली?
अहमदनगर जिल्ह्यात ह्या वेळेचा जो निकाल आहे तो अत्यंत धक्कादायक निकाल आहे. कारण प्रस्थापितांच्या विरोधात आणि पक्षाच्या उमेदवाराविरोधात प्रचंड मोठी लाट तयार झालेली आहे आणि यामध्ये डेंजर झोनमध्ये शिर्डीचा मतदारसंघ आहे. तिथं राधाकृष्ण विखे म्हणजे या जिल्ह्याचे पालकमंत्री, भाजपचे उमेदवार यांची प्रतिष्ठापनाला लागलेली असून घोगरे ताईंनी अत्यंत तुल्यबळ लढत दिलेली आहे. त्याच्यामुळं निकाल काही बी येऊ शकतो. तशी तीच अवस्था जशी विखेंची आहे त्याच्यापेक्षा वेगळी पारनेरमध्ये लंकेची नाही. लंकेने ह्या लोकसभा निवडणुकीत सगळ्या जिल्ह्याचं लक्ष वेधून घेऊन विजय प्राप्त केला होता, परंतु आज त्यांची पारनेरमध्ये त्यांची पत्नी राणी लंके उभी असून त्यांच्या पुढं अत्यंत कडवं आव्हान आहे. त्यांचा विजय होतो की नाही याच्याबद्दल शंकास्पद बऱ्याच गोष्टी आहेत. कारण तिथे झालेली बंडखोरी, काशीनाथ दाते या सिनियर उमेदवाराने म्हणजे अजितदादा पवार पक्षाचे त्यांनी दिलेली अत्यंत चुरशीची लढत आणि याच्यामुळं निकालाचं गणित कसंही फिरू शकतं अशी तिथं अवस्था आहे. अहमदनगर शहरामध्ये संग्राम जगताप अजितदादा पवार पक्ष म्हणजे राष्ट्रवादीचे ही पहिल्यापासून अत्यंत नियोजनबद्ध त्यांचा प्रचार होता, यंत्रणा होती, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे होत्या. परंतु शेवटच्या टप्प्यात मात्र जी सुप्त लाट तयार झाली त्याचा फायदा कळमकरला होतो की काय हे उद्याच्या निकालात कळेल. मुळात पाथर्डीमध्ये सुद्धा जातीय समीकरणांचा प्रभाव दिसतो. या जातीय समीकरणामध्ये घुले, नंतर हर्षदा काकडे आणि मोनिका राजळे भाजपच्या ह्या यांच्यामध्ये मतविभागणी होऊन याचा फायदा राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे प्रताप ढाकणे यांना होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. ज्या शेवगाव पाथर्डीमध्ये ही परिस्थिती असताना नेवासामध्ये मात्र शिवसेनेचे उबाठाचे शंकरराव गडाख यांचं पारडं तुर्तास जड दिसतं, कारण त्यांच्या विरोधातली जी मतं आहेत ती लंघे आणि मुरकुटे यांच्यामध्ये विभागली जाण्याची दाट शक्यता आहे. राहुरीमध्ये सध्या तरी तनपुरे यांचं पारडं अत्यंत जड दिसतंय. प्रत्यक्षात काय होतं हे निकालानंतर आपल्या लक्षात येईल. पुढचा मतदारसंघ आपण जर विचारात घेतला तर अकोल्यामध्ये भांगरे यांचं पारडं सध्या तरी जड आहे. त्या ठिकाणी दोन माजी आमदार लहामटे आणि वैभव पिचड अपक्ष आहेत आणि हे तिघही आदिवासीसाठी आरक्षित मतदारसंघ असला तरी मराठा समाजाची मतं कोणीकडे वळतात याच्यावर ह्या निकालाचं भवितव्य अवलंबून आहे. आणि मराठा समाजाची मतं बाळासाहेब थोरात आणि Sharad Pawar मुळं ही भांगरेंच्या पारड्यात पडण्याची दाट शक्यता असल्यामुळं ते विजयी होण्याची शक्यता आहे. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार आणि प्राध्यापक राम शिंदे यांच्यात अत्यंत काटेची टक्कर आहे. निकाल काही बी येऊ शकतो, तो गृहीत धरावा लागेल. श्रीगोंद्यामध्ये अशी परिस्थिती आहे की जगताप आणि नागवडे यांची वोट बँक एक आहे आणि त्याच्यामुळं पाचपुत्यांचा एक संधी असली तरी पाचपुत्यांची मतं ही शेलारकडं मोठ्या प्रमाणावर जाणार आहे. या मतविभागणीचा फायदा कोणाला होतो हे निकालानंतरच स्पष्ट होईल. यानंतर कोपरगावमध्ये मात्र काळे आणि काळ्यांची जी लढत आहे ती एकतर्फी जरी नसली तरी काळ्यांना विजयाचे चान्सेस भरपूर आहेत. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात हे एकतर्फी आहेत. असे हे जे मतदारसंघ आहेत, श्रीरामपूरमध्ये सुद्धा लहू कानडे आणि ओगले यांच्यामध्येच फाईट आहे. या दोघांमधला कोणी म्हणजे जास्त शक्यता कोणाची आहे हे मतमोजणीनंतरच लक्षात येईल. पण तूर्त तरी लहू कानडे यांचं पारडं हे जड दिसतंय. आणि हे जे सगळे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर आहेत, म्हणजे सध्या तरी दिसत आहेत. त्यांच्याकडं निकालपूर्व जी परिस्थिती आहे ते त्यांचं पारडं जड दिसतं. युतीचे याच्यामध्ये सर्वात जास्त मोठा फटका मतांचा आणि उमेदवाराचा भाजपला बसणार आहे. कारण भाजपचे किती उमेदवार या जिल्ह्यामध्ये निवडून येतात, भले राज्यातल्या सर्वेचे आकडे काही जरी असले तरी प्रत्यक्षात भाजपचं अस्तित्व नगर जिल्ह्यात पणाला लागलेलं आहे, ते राहतं का नाही हे उद्या स्पष्ट होईल असं मला वाटतं.
एकंदरीतच विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्षांची उमेदवारी जास्त होती. कोणत्या मतदारसंघामध्ये अपक्ष प्रभावी ठरू शकतो?
पण पाहिलं तर श्रीगोंदा मतदारसंघामध्ये उबाठा सेनेचे अनुराधा नागवडे आणि भाजपचे विक्रम पाचपुते तिथं बंडखोरी केली आहेत राहुल जगताप यांनी, जे माजी आमदार आहेत. तसंच आपण माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी शेवगाव पाथर्डीमध्ये बंडखोरी केली आहे. त्याचबरोबर नेवाशामध्ये माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी बंडखोरी केली आहे. श्रीरामपूरमध्ये माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी बंडखोरी केली आहे. हे चार ठिकाणी माजी आमदारांची बंडखोरी आहेत. यातील श्रीगोंदा आणि नेवासा हे फॅक्टर इथं महत्त्वाचे ठरू शकतात. शेवगावचेही बंडखोरीचा फटका विद्यमान आमदारांना बसला असला तरी त्यांनाही मोठे चान्सेस आहेत. त्या चारही ठिकाणी बघितलं तर अपक्षांनी तुल्यबळ लढत दिलेली आहेत आणि त्यांना एकंदरीत संधी असल्याचं चित्र या मतदानानंतर दिसून येत आहे.
पारनेर मतदारसंघामध्ये देखील राणी लंके यांच्यासमोर शिवसेने उबाठाचे उपजिल्हा प्रमुख संदेश कारले उभे आहेत अपक्ष म्हणून, तर त्यांचा फटका बसू शकतो.
संदेश कारले हे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत आणि अनेक वर्षापासून ते त्यांच्या गटाचं प्रतिनिधित्व जिल्हा परिषदेमध्ये करतात. पारनेर मतदारसंघ हा मतदारसंघामध्ये नगर तालुक्यातील 2 जिल्हा परिषद गटांचा समावेश आहे आणि त्या 2 जिल्हा परिषद गटावरती संदेश कारला यांचा मोठं प्रभाव आहे, प्राबल्य आहे. दुसरे माजी नगराध्यक्ष विजय आवटी आणि माजी आमदार विजय आवटी हेही बंडखोरी करून मैदानात उतरलेले आहेत. माजी नगराध्यक्ष विजय आवटी यांनी राष्ट्रवादी अजित पवारांचे उमेदवार काशीनाथ दाते यांना पाठिंबा दिला असला तरी त्यांचे मताचा फटका तो त्यांना मतं पडून त्यांचा फटका लंके यांना बसू शकतो. नगर तालुक्यामध्ये संदेश कारले यांनी जी बंडखोरी केली ते नगर तालुक्यामध्ये किती मताधिक्य घेतात किंवा त्यांना किती मतं पडतात यावर माजी खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचं भवितव्य अवलंबून असणार आहेत, हे मात्र तितकंच खरं आहे.
नक्कीच जातीय समीकरणाचा किती परिणाम बाराही मतदारसंघामध्ये होऊ शकतो?
मोठ्या प्रमाणात जातीचा परिणाम आपल्याला अहमदनगर जिल्ह्यातल्या बारी मतदारसंघात बघायला भेटेल, कारण युवा पिढी जी आहे ती मोठ्या प्रमाणात जातीच्या या समीकरणाने ग्रासलेली आहे आणि त्याला राजकीय पक्षच जबाबदार आहे ज्यांनी या युवा पिढीला जातीच्या समीकरणामध्ये ढकललेलं आहे आणि त्याचा परिणाम प्रत्येक मतदारसंघात नक्कीच सर्वांना दिसून येईल असं मला वाटतं.
एकंदरीतच मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं मराठा आरक्षणासाठी त्याचा परिणाम या अहमदनगर जिल्ह्यातील बाराही मतदारसंघात किती प्रभाव पडू शकतो?
मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा परिणाम प्रामुख्याने पाथर्डी शेवगाव मतदारसंघात दिसल. इतर मतदारसंघात फार प्रभाव दिसणार नाही, कारण जरांगे पाटलांनी असं काही कोणाला मत द्या किंवा कोणाला पाडा असं कोणाचं नाव घेऊन सांगितलेलं नाही. त्यामुळे लोकसभेसारखा परिणाम इथं दिसणार नाही. इथं परिणाम दिसल तो वाढलेल्या मताचा आणि तरुणाच्या मताचा, शेतकऱ्यांच्या मताचा. शेती, सहकार, पूरक व्यवसाय, दूध व्यवसाय, कुक्कुटपालन अशा वेगवेगळ्या माध्यमातून नगर जिल्ह्याचं नाव लौकिक आहे. सहकारात हा जिल्हा पुढं आहे. राज्यात, देशात आणि जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा इथं सहकार सुरू झाला. दुर्दैवानं त्याच ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर हा सहकार सुरू झाला ते सगळे सहकार कारखानदार आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि जरी ते निवडणूक लढवत असले तरी प्रामुख्याने त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. महाविकास आघाडी पण आणि महायुती पण. आता साखर कारखाने सुरू झाले, ऊस उत्पादक पट्टा नगर जिल्ह्यात मोठा आहे, दर जाहीर केला नाही यांनी. शेतकऱ्यामध्ये त्याचा रोष आहे. मागच्या गळप हंगामाच्या अनेक शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत, त्याचाही रोष आहे. शेतकरी जरी बोलत नसले तरी याचा फटका निश्चित ह्या लोकांना बसणार आहे. किती प्रमाणामध्ये त्याचा फटका बसल हे निकालानंतर कळेल. पण जर का 4-2 उमेदवार म्हणा किंवा जो कोणी 1000, 500, 2000, 4000 मताने निवडून येईल किंवा पडल, त्याला ह्या शेतकऱ्यांच्याच मताचा फटका आहे असं म्हणायला हरकत नाही.
एकंदरीत महाराष्ट्रामध्ये प्रमुख समजला जाणारा मतदारसंघ कर्जत जामखेड यामध्ये काय वाटतं तुम्हाला? कारण त्या ठिकाणी पैसे वाटपाचे दोन्ही उमेदवारांनी एकमेकावर आरोप केलेले.
कर्जत जामखेड मतदारसंघ हा राज्यात हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणून त्याची नोंद झालेली आहे. त्यामध्ये Sharad पवारांचे नातू रोहित पवार हे उमेदवार आहेत, ते विद्यमान आमदार आहेत. तर दुसरीकडे Devendra Fadnavis आंचे अत्यंत विश्वासू माजी मंत्री राम शिंदे उमेदवार आहेत. दोन्ही बाजूने प्रचंड फोडाफोडीचं राजकारण गेल्या 3 महिन्यापासून सुरू आहे. त्यांच्या पवारांकडचे जवळचे मोठे मोठे शिलेदार राम शिंदेंनी फोडलेले आहेत, तर राम शिंदेकडचे काही शिलेदार त्यांनी फोडले आहेत. अगदी पार ग्रामपंचायत लेव्हलपर्यंत फोडाफोडीचं राजकारण शेवटच्या दिवसापर्यंत सुरू होतं आणि सभांनी दोन्ही बाजूंनी वातावरण तापवले आहे. पैशांचे आरोप दोन्हीकडून झालेले आहेत, पण एकूणच सगळं चित्र पाहता या निवडणुकीत या मतदारसंघात धक्कादायक निकाल लागणार हे बाकी निश्चित आहे.
एकंदरीत 12 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी किंवा महायुतीला किती जागा मिळतील हे आपली
आपण जर बघितलं तर जिल्ह्यातील 12 मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी बंडखोरी झालेल्या आहेत. मागील विधानसभेला 2019च्या महाविकास आघाडीचे 9 उमेदवार होते, 9 आमदार होते आणि 3 महायुती विरोधी महायुतीचे होते. यावेळेस मात्र हे चित्र काहीसं बदललेलं दिसेल आणि महायुती आणि महाविकास आघाडी हे तुल्यबळ समान येण्याची शक्यता आहे. एव्हाना महायुती सरप्लसही होऊ शकते असं एकंदरीत चित्र दिसतंय.
अपक्ष जायंट किलर ठरू शकतात का?
अपक्ष जायंट किलर ठरण्याचे चान्सेस श्रीगोंद्यामध्ये सर्वाधिक आहेत. त्यानंतर शेवगावमध्ये ठरू शकते, पण शेवगावची संधी फारशी दिसत नाही. तिथं जातीयवादाच्या समीकरणाचं खूप मोठं प्राबल्य दिसून आलंय आणि याही निवडणुकीमध्ये अगदी शेवटच्या मतदानाच्या दिवसापर्यंत ते सुरू झालंय. वंजारी आणि मराठा असा जो वाद तिथं झाला, त्यातूनच त्याच वादाचं परिणिती ही विद्यमान आमदार मोनिका राजळे यांच्यावर दगडफेक करण्यात झालेली दिसली. त्याचाही फटका नेमकं कोणाला बसतोय आता हे उद्या निकालानंतरच स्पष्ट होईल. पण माजी आमदार असलेले चंद्रशेखर घुले पाटील आणि मोनिका राजळे, त्याचबरोबर वंजारी समाजाचे एकमेव उमेदवार असलेले प्रताप काका ढाकणे ह्या तिरंगी लढतीमध्ये चुरशीची, अत्यंत चुरशीची झालेली आहेत आणि तिथं काहीही निकाल येऊ शकतो अशी परिस्थिती आहे. मात्र श्रीगोंद्यात अपक्ष असलेले माजी आमदार राहुल जगताप यांना संधी असल्याचं एकंदरीत चित्र दिसतंय.
एकंदरीतच उद्या निकालानंतर सगळं चित्र स्पष्ट होईल असं या ज्येष्ठ पत्रकारांचं म्हणणं आहे. Prasad Shinde, NDTV Marathi, Ahilyanagar.